नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या आमच्या आपल्या लाडक्या YouTube चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे गरुड झेप क्लासेस मुरूड. विद्यार्थ्यांनो, आपण टेन्स विषयीचे व्हिडिओ बघत आहोत. आज मी तुम्हाला असाच एक व्हिडिओ सब काइंड्स ऑफ टेन्सेस मध्ये घेऊन आलेला आहे, ज्याचं नाव आहे present perfect tense, म्हणजेच पूर्ण वर्तमान काळ. विद्यार्थ्यांनो, पूर्ण वर्तमान काळ म्हणजे काय, तर तो कसा ओळखायचा किंवा पूर्ण वर्तमान काळाची वाक्य करत असताना आपल्या सेंटेन्स मध्ये कुठल्या प्रकारे बदल होतो, है ना, तर या सगळ्या गोष्टींचा आपण अभ्यास इथे करणार आहोत. आता present perfect tense म्हणजे काय, तर पूर्ण वर्तमान काळ, क्रिया पूर्ण झालेली आहे, माझा अभ्यास करून झालेला आहे, माझा अभ्यास झालेला आहे, मी शाळेत गेलेली आहे, बरोबर आहे. या ज्या गोष्टी आहेत सगळ्या, हे जे वाक्य आहेत हे पूर्ण वर्तमान काळाचे आहेत. म्हणजे माझी 12वी झालेली आहे, माझं डीएड झालेलं आहे, या ज्या गोष्टी आहेत या क्रिया परफेक्ट सांगत आहेत. या वाक्यामधून ती क्रिया पूर्ण झाल्याचं तुम्हाला लक्षात येतं, म्हणजे त्याला पूर्ण वर्तमान काळ असं म्हटलं जातं, म्हणजे present perfect tense असं म्हटलं जातं. आता present perfect tense वाक्य करत असताना आपल्या वाक्यामध्ये नेमका काय बदल होतो हे सुद्धा आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. आणि हा जर व्हिडिओ तुम्ही स्किप न करता शेवटपर्यंत बघितला तर तुम्हाला टेन्स विषयीची सगळी काही तुमची जी काही प्रॉब्लेम्स आहेत, अडचणी आहेत, त्या अडचणी तुमच्या नक्कीच दूर होणार आहेत. विद्यार्थ्यांनो, टेन्सच्या प्रत्येक घटकावर मी व्हिडिओ करत आहे आणि इथून पुढचेही जे काही सब काइंड्स ऑफ टेन्सेस राहिलेले आहेत त्याच्या विषयी पण व्हिडिओ मी करणार आहे. एकही व्हिडिओचा पार्ट तुम्ही मिस न करता नक्कीच बघायचे आहे. जर चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा विद्यार्थ्यांनो, present perfect tense म्हणजेच पूर्ण वर्तमान काळ. आता पूर्ण वर्तमान काळामध्ये काय रूल्स आहेत, तर कर्त्यानंतर काळ आणि कर्ता यानुसार योग्य ते टू have ची वर्तमान काळी रूपे हॅव आणि हॅज वापरायची आहे. ते रूल्सच आहे तो एक आपला, की काळ आणि कर्त्यानुसार योग्य ते टू have ची वर्तमान काळी रूपे हॅव आणि हॅज वापरायची आहेत. ह्या आणि मुख्य क्रियापदाचं तिसरं रूप आपल्याला नंतर घ्यायचं आहे. पास्ट पार्टिसिपल हे त्याला म्हटलं जातं. मुख्य क्रियापदाच्या तिसऱ्या रूपाला पास्ट पार्टिसिपल असं म्हटलं जातं. आता बघा, आणि त्याच्यानंतर आपल्याला कर्म लिहायचं आहे. सगळ्यात महत्वाचं म्हणजे की आता हॅव कधी यूज करायचं आणि हॅज कधी वापरायचं, ह्यामध्ये भरपूर मुलं कन्फ्युज होतात आणि फक्त एका या गोष्टीमुळे बरेच त्यांचे वाक्य जे आहेत ते मिस व्हायला लागतात. ठीक आहे, तर आता तुम्ही एक लक्षात घ्या. बघा, तुम्हाला मी सांगते की हॅव कधी यूज करायचे, ज्या वेळेला कर्ता I, we, you, दे आला असेल त्यावेळेला आपल्याला तिथं हॅव हेच सहाय्यकारी क्रियापद घ्यायचं आहे. आणि ज्या वेळेला कर्ता म्हणून एखाद्या ही, शी, इट किंवा एखाद्या व्यक्तीचं नाव आलं असेल, लक्षात येते का? ही, शी, इट आणि एखाद्या व्यक्तीचं नाव आलं असेल तर तुम्हाला हॅज हे सहाय्यकारी क्रियापद घ्यायचं आहे. आता हे जर तुम्ही लक्षात ठेवलं तर present perfect tense वाक्य तुमचं चुकणार नाही, कारण वाक्यामध्ये फक्त दोनच बदल होतात. एक म्हणजे have, has या दोन्हीपैकी एक सहाय्यकारी क्रियापद घ्यायचं आहे आणि पास्ट पार्टिसिपल यूज करायचं आहे. बाकी वाक्य आहे तसं घ्यायचं आहे. आता त्यानुसार एक स्ट्रक्चर आहे आपलं याचं, कोणतं? Subject plus have, has plus main व्हर्बचं तिसरं रूप किंवा पास्ट पार्टिसिपल आणि प्लस वाक्यातील ऑब्जेक्ट म्हणजेच कर्म. आता या स्ट्रक्चरनुसार आणि या रुल्सनुसार काही एक्झाम्पल्स मी तुमच्या समोर लिहिलेले आहेत. आता इकडे लक्ष द्या. फर्स्ट एक्झाम्पल काय? Sheetal will buy a new bicycle. Sheetal will buy a new bicycle. आता याच्यामधील सब्जेक्ट कोणता आहे? शीतल. बघा विद्यार्थ्यांनो, शीतल. आता एखाद्या व्यक्तीचं नाव आलेलं आहे म्हणून आपल्याला have, has पैकी कोणतं सहाय्यकारी क्रियापद घ्यायचं आहे? हॅज घ्यायचं आहे. शीतल हॅज. आता आपलं जे मेन व्हर्ब आहे बाय, त्याचं तिसरं रूप हे माहिती असणं गरजेचं आहे आणि फारसं काही अवघड नाहीच आहे विद्यार्थ्यांनो. बायचं तिसरं रूप आहे बाउट आणि वाक्यातील कर्म अ न्यू बायसिकल. ठीक आहे. त्याच्यानंतर बघा दुसरं वाक्य आहे they had gone to Pune. They had gone to Pune. आता ऑलरेडी वाक्यामध्ये आपलं पास्ट पार्टिसिपल आलेलं आहे. ठीक आहे. मग आता आपल्याला काय करायचंय? सब्जेक्ट कोणता आहे आपला? दे. आता दे नंतर हॅव घ्यायचंय का हॅज घ्यायचंय हे माहिती असणं गरजेचं आहे. बघा दे नंतर मी सांगितलं होतं कर्ता जर I, we, you, दे असेल तर आपल्याला have use करायचं आहे, म्हणून आपण सहाय्यकारी क्रियापद कोणतं घेणार आहोत? Have. They have gone. Already आपलं तिसरं रूप म्हणजेच पास्ट पार्टिसिपल आलेलं आहे आणि वाक्यातील ऑब्जेक्ट म्हणजे कर्म टू पुणे. ठीक आहे. फुल स्टॉप देऊन आपलं वाक्य कंप्लीट झालेलं आहे. Deepali had seen circus. Deepali had seen circus. इथं सुद्धा तिसरं रूप आलेलं आहे, पहिलं आहे सी. ठीक आहे. तर आता सब्जेक्ट कोणता आहे? दीपाली. एखाद्या व्यक्तीचं नाव आलेलं आहे म्हणून आपल्याला सहाय्यकारी क्रियापद कोणतं घ्यायचं आहे? हॅज. त्याच्यानंतर सीन तिसरं रूप ऑलरेडी आलेलं आहे आणि सर्कस वाक्यातील ऑब्जेक्ट घेऊन आपलं वाक्य कंप्लीट करायचं आहे. We shall watch movie today. We shall watch movie today. आता वी आलेलं आहे, सब्जेक्ट म्हणून वी आले म्हणजे आपल्याला काय घ्यायचं आहे? हॅव घ्यायचं आहे. We have. आता वॉचचं तिसरं रूप काय आहे? वॉच्ड. ठीक आहे, ईडी प्रत्यय लागतोय फक्त. आणि मूवी टुडे वाक्यातील ऑब्जेक्ट घेऊन आपल्याला काय करायचं आहे? वाक्याच्या शेवटी पूर्णविराम द्यायचा आहे. बघा विद्यार्थ्यांनो, एक्झाम्पल काय आहे? He had won the match. He had won the match. आता सब्जेक्ट कोणता आहे वाक्यातील? ही. ही. आता हॅव वापरायचंय का हॅज वापरायचंय? तर he has. He has. आता ऑन तिसरं रूप आलेलं आहे विनचं. ठीक आहे. The match वाक्यातील ऑब्जेक्ट घ्यायचा आहे आणि फुल स्टॉप देऊन वाक्य पूर्ण करायचं आहे. बघा विद्यार्थ्यांनो, Sunita had withdrawn ₹5,000. Sunita had withdrawn. आता वाक्यातील सब्जेक्ट कोणता आहे? सुनीता. सुनीता नंतर आपल्याला have use करायचे का हॅज यूज करायचे? बरोबर आहे, सुनीता हॅज. आता ऑलरेडी आपलं तिसरं रूप आलेलं आहे म्हणून ते आहे तसंच घ्यायचं आहे आणि वाक्यातील ऑब्जेक्ट लिहून आपल्याला काय करायचं आहे? वाक्य पूर्ण करायचं आहे. त्याच्यानंतरचं वाक्य बघा, They watered plants. They watered plants. वाक्यातील सब्जेक्ट कोणता आहे? दे. आता दे सब्जेक्ट असेल तर आपल्याला have has पैकी काय यूज करायचं आहे? हॅव. आता ऑलरेडी वाक्यामध्ये आपलं तिसरं रूप आलेलं आहे आणि ते घेऊन आपल्याला वाक्यातील कर्म लिहून फुल स्टॉप द्यायचा आहे. वाक्य काय बनतं आपलं? They have watered plants. आता बघा हे वाक्य काय आहे? Ganga will break toys. Ganga will break toys. आता बघा सब्जेक्ट कोणता आहे? गंगा, म्हणजे एका व्यक्तीचं नाव आहे म्हणून आपल्याला सहाय्यकारी क्रियापद कोणतं घ्यायचं आहे? हॅज घ्यायचं आहे. ब्रेकचं तिसरं रूप काय आहे? ब्रोकन. ते तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे विद्यार्थ्यांनो आणि वाक्यातील ऑब्जेक्ट घेऊन आपल्याला वाक्य पूर्ण करायचं आहे. चला तर विद्यार्थ्यांनो, कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ हे कमेंट्समध्ये तुम्ही मला नक्कीच सांगा. भेटूयात एका नवीन व्हिडिओ सोबत, तोपर्यंत सगळ्यांना धन्यवाद.